महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त युवा भीमसेनेच्या वतीने युवा भीमसेना श्री दोन हजार पंचवीस भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून पुष्पहार घालून या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, माजी नगरसेवक Ajit Gaikwad, M I D C police निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस कॉन्स्टेबल सुशील गायकवाड आदी उपस्थित होते. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख आणि M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. याप्रसंगी विकास गायकवाड, मल्लू कांबळे, हुसेन बागवान आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आजच्या या युवा भीमसेना श्री दोन हजार पंचवीसच्या शरीर बॉडी बिल्डिंग या स्पर्धेचा आज इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम आयोजित केलेला या भागातील पी आय पोलीस निरीक्षक साहेब व तसेच डांगे साहेब, उपस्थित असलेले माझ्याबरोबर आलेले अजित भाऊ गायकवाडजी आणि जे आपल्या या युवा भीमसेनेचे माननीय महेशजी, उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असलेले सगळे प्रेक्षक बंधूंनो व तसंच या स्पर्धेसाठी आपल्या Solapur जिल्हा व बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले सगळे शरीर सौर बॉडी बिल्डर सगळे व उपस्थित असलेले सगळे सन्माननीय, आज खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्याला आपण बघतोय. या देशात नाही तर जवळपास एकशे बावीस देशामध्ये जगातल्या आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. हे होत असताना ज्या उत्साहामध्ये या Solapur शहरातून ही, ही डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी होती ती आपल्या सोलापूरकरी माघारी आले आहे. आपल्या या Solapurमध्ये जेव्हा मिरवणूक निघतोय त्या मिरवणूक बघण्यासाठी फक्त Solapurचे नाही तर या महाराष्ट्रातले अनेक का-, कानाकोपऱ्यातून लोक इथं Solapurमध्ये येतात. एवढंच नाही तर आंध्र आणि कर्नाटकमधनं इथं लोक ह्या मिरवणूक बघण्यासाठी येतात. एवढं उत्साहात, एवढं भव्य प्रमाणात मिरवणूक निघतो आणि आपल्या इथं अनेक कार्यक्रम सगळ्या समाजाच्या वतीनं या सगळ्या समाजाला घेऊन केले जातात. आज महेशजींचं मी खरंच अभिनंदन करतो. त्यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम शरीर संरक्षण बॉडी बिल्डिंगचं काम त्यांनी इथं ठेवलेलं आहे आणि त्या, त्यामध्ये आजच्या युवकांना गरज आहे की आपण बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीमध्ये आपल्याला सगळ्याला एक प्रकारचा अधिकार, आपल्याला ज्या काही जगण्याचा अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी मिळवून दिला आणि ते अधिकार आपण केवळ पुस्तक पाठ करत असताना आपल्या त्याच्याबरोबर आपल्याला शरीरही चांगलं असायला पाहिजे, आपली तब्येत चांगली असायला पाहिजे, आपण निरोगी राहायला पाहिजे, ही तितकंच खरं आहे. आणि त्यासाठी आज बघतो मी समोर सगळे लहान लहान मुलं व तरुण मुलं इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्यासमोर या बॉडी बिल्ड बिल्डिंगचं स्पर्धेचं उद्घाटन आज इथं झालेलं आहे आणि त्या बघण्यासाठी इथं उपस्थित आहेत. त्याचं काहीतरी बोध या सगळ्या तरुण मुलं मुलं घेतील आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आपल्या सगळ्याला. या महामानव डॉक्टर बाबासाहेब जयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे की शरीराला निरोगी ठेवण्यासाठी व्यायामाची गरज आहे आणि व्यायाम केल्याशिवाय शरीर निरोगी राहत नाही, हा आदर्श त्यांनी ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमास व विजेत्यास आणि प्रेक्षकांना माझ्या शुभेच्छा.
रिलॅक्स. पोज नंबर तीन, back double bicep with calf. जजेस चार सिलेक्ट करायचे. रँकिंग द्या, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ.